आवर्तन करणे असे आवर्तन सध्या चालू आहे सनमडी आबाचीवाडी आणि येळवी येथील काही लोकांनी शेतकऱ्यांनी उपोषणाची नोटीस दिली होती आज ते उपोषणासाठी बसणार होते पाण्यासाठी विशेषतः मेशाचं पाण्यातून सदरचे तलाव भरून घेण्यासाठी तर विभागामार्फत किंवा जलसंपदा विभागामार्फत आम्ही त्यांना विनंती केली की वोषण सध्याची स्थितीत तय करू नका असंही हा एक लागू आहे आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी व आम्ही आमच्या नियोजनातून होतं की बाबा पाणी तिथं द्यायचं आहे आणि आकस्मिक पाणी टंचाईच्या बैठकीमध्ये सुद्धा सदरचा तलाव भरण्याची तरतूद आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आम्ही दुष्काळी परिस्थिती पाहता आम्ही निर्णय घेतलेला आहे की बाबा नियोजनाप्रमाणे सदरचे तलाव नॅचराच्या पाण्यातून भरून देण्याचा त्यानुसार आज सकाळपासून तिकडं निसर्ग आम्ही काही प्रमाणात चालू केलेला आहे हळूहळू वाढेल आणि साधारणतः आवश्यक प्रमाणात पिण्याची टचचाई दूर होण्यासाठी आम्ही सदरचे तलाव भरून देतो आणि उपोषण करताना माझी विनंती आहे की बाबा सदरचं उपोषण देखील सोडावं धन्यवाद काल आम्ही जी उपोषणाची नोटीस दिली होती त्याची दखल आपल्या जिल्ह्याचे खासदार मान्य संजय काका पाटील आणि आपले जिल्ह्याचे एस सी साहेब पाटोळे साहेब आणि आपले कार्यकारी अभियंता सचिन पवार साहेब यांनी त्याची दखल घेऊन आम्हाला चर्चेसाठी चांगलं सकाळी नऊ वाजता पाटबंधरा ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि त्या चर्चे आता पाट पाटोसाहेब साहेब पवार साहेब आणि आपल्या विभागाचे सर्व म्हैसाळ जिल्ह्याचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांच्याशी आता आमची चर्चा झाली आमचे उपाध्यक्ष साहेब आमचे शहरात डिस्टर्बेन्स सगळ्यांची आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची त्यांची चर्चा आली आणि त्या चर्चेअंत चर्चेअंत असं ठरलं आहे की जो मध्ये बांध जो घातला होता सामाजात जाता तो बांध फुडून आता पाणी तपत आपण खाली घेऊया आणि पाण्याचं प्रेशर वाढल्यानंतर पुन्हा मग उमदी आणि जोडणाला नाला इकडे देखील पाणी द्यायचं त्यांनी साहेबांनी सांगितलं आहे आणि पाटोसाहेबांच्या आदेशाप्रमाणे किंवा त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे पाणी त्यांनी देण्याचं नि आता निश्चित केलं आहे आणि पाणी सध्या आता सनबडी हद्दीमध्ये कुणीकुन हद्दीमध्ये पाणी सुटलं आहे त्यामुळे त्यांनी उपोषण न करण्याची आम्हाला एक सूचना केली आणि त्यांच्या सूचनेला आम्ही आदेश असं समजून आम्ही आम्ही आमचं उपोषण आता मागे घेत आहोत कारण प्रशासनाला कर्तव्य त्यांची पण मदत घेणं आणि त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे प्रशासनाची वैर घेण्यापेक्षा प्रशासनाला गौर बनवून आपण कामं करून घेणं आपलं कर्तव्य आहे तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाटोलसाहेब आणि सचिन पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आजचं उपोषण आम्ही मागे घेतो आहे आज आज काय आम्ही उपोषण करत नाही आणि आता पाणी सोडले तर आता फक्त प्रशासनानं प्रश्नास्थानाला माझी एक नम्र विनंती आहे की आता जे सांगितलं आहे त्याप्रमाणे त्यांनी तारखेपर्यंत तेवीस चोवीस टक्केपर्यंत उमदी आणि जोडणं आल्याकडे पाणी मोठ्या स्पीडनं जावं आणि आता सध्या जे चालू आहे ते तात्पुरतं वरच्या भागामध्ये जे पाणी चालू आहे ते पाणी ते तीन चार दिवसामध्ये तिथली गरज पण भागेल आणि मोठ्या स्पीडनं पाणी पुन्हा जोडणाला आणि उमदी परिसरात जावं अशी तरी सांगितल्याप्रमाणे ते शब्द पाळतील अशी शंभर टक्के आम्हाला अपेक्षा बी आहे आणि आशा पण आहे आणि ते पाळतील असा विश्वास पण आम्हाला आहे अशा या बैठकीच्या माध्यमातून आज आम्ही उपोषित मागे घेत आहोत आणि पाणी दिल्याबद्दल आमच्या भागाला पाणी सोडल्याबद्दल मी प्रशासनाचा मान्य पाठवसाहेब साहेबांचा मान्य सचिन पवार साहेबांचा सा। जाहीर मान आणि विशेष करून आमचे खासदार आमचे संजयका पाटील साहेब यांचा आम्ही शतशा ऋणी आहे त्यांचे उत्तर आम्ही नेहमी ध्यानात ठेवू